बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात विकास आराखड्यातील कामे अंतिम टप्प्यात आहेत. या कामांच्या देखरेखीसाठी विभागीय आयुक्त हे शेगावात येत असतात. ज्याही वेळेस असे अधिकारी शहरात येतात तेव्हा किंवा ते गेल्यानंतर शहरात नगरपालिकेकडून अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबविण्यात येत असते. अशी मोहीम शुक्रवारी रेल्वे स्थानक ते गजानन महाराज मंदिरापर्यंत राबविण्यात आली. यामध्ये काही किरकोळ व्यावसायिकांनी मोहीम सुरू होण्याआधीच आपली दुकाने आवरली, तर काहींची जेसीबीद्वारे अतिक्रमण हटविण्यात आले. शेगाव शहरातील रेल्वे स्थानक ते श्री गजानन महाराज मंदिरापर्यंत मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे शुक्रवारी सकाळी 10 वाजेपासून हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली. शेगाव शहरात विकास आराखड्याअंतर्गत शेगाव शहरातील रस्त्यांचे रुंदीकरण तसेच सौंदर्यीकरण करण्यात आले आहे आणि पादचारी मार्ग तयार करण्यात आले. मात्र पादचारी मार्ग अतिक्रमणाने गजानन महाराज मंदिर ते रेल्वे स्थानकापर्यंत व्यापून गेलेले आहे. 19 जून रोजी अमरावती विभागीय आयुक्त यांची विकास आराखड्यासंदर्भात शेगाव शहरात आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी शेगाव शहरातील खळवाडी पुनर्वसित घरांची पाहणी केली. त्यानंतर सोमवारी 21 जून रोजी नगरपालिका प्रशासनाकडून विकास आराखडा अंतर्गत गजानन महाराज मंदिर ते रेल्वे स्थानकापर्यंत पादचारी मार्गावरील अतिक्रमणधारकांनी स्वतः अतिक्रमण काढून घ्यावे अशी सूचना लाऊडस्पीकरद्वारे जाहीर करण्यात आली. सूचनेनंतरही स्वतःहून अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण न काढल्यामुळे शुक्रवार 25 जून रोजी 10 ते 11 वाजेच्या दरम्यान नगर परिषदेच्या अतिक्रमण हटाव पथकासह मुख्याधिकारी प्रशांत शेळके यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पोलीस कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात अतिक्रमण हटविण्यात आले. यानंतर दुपारी नागझरी रोडवरील एका अतिक्रमणासंदर्भात परिसरातील नागरिकांनी तक्रारी दिल्यानंतर घराचे बांधकाम तोडण्यासाठी ताफा पोहोचला होता. यावेळी बऱ्याच वादावादीनंतर घर मालकाला 24 तासांची मुदत यावेळी देण्यात आली. Vidarbha news bureau, Shegaon.